चव्हाण, जय महाराष्ट्र सर्वांना. अ, मी आज या चिखलदरा एका छोट्या गावामध्ये आलो आहे आणि सध्या मी याच्या अगोदर एक छोटासा व्हिडिओ बनवला, पाच मिनिटाचे तुम्हाला शेअर करेल. आजही आपला भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये आजही काही अशी गावं आहे ज्या गावामध्ये पाण्याचा खूप म्हणजे खूप त्रास आहे. मी आज काही कामासाठी मी अ, अमरावती चिखलदरा इथं आलेलो काही मीटिंगसाठी. सहज अ, बोलता बोलता मी माझ्या एक एक मित्र आहे त्यांच्यासोबत बोलता बोलता मला माहीत पडलं की चिखलदरापासून जिथे मी हिल स्टेशन आहे तिथून हार्डली पाच किलोमीटरच्या अंतरावर एक छोटंसं गाव आहे. त्या गावामध्ये आजही सुद्धा पाण्याचा एवढा मोठा इश्यू आहे. अ, तुम्ही बघू शकतात हे लोक पाणी कुठून काढतात बघा. ते इकडच्या स्थानिक लोकांना जरी विचारलं तरी यांना समजत नाही की बाबा आम्हाला पाणी फक्त इथं कधी पाणी येतो, सकाळी येतात लोक लाईन लावतात पाणी. आणि हे बाजूचंच पाणी तुम्ही बघा, हे इथेच कपडे धुतात आणि त्याच्याच बा बाजूचं पाणी हे लोक प्यायला वापरतात. तुम्ही माझ्या पाठीमागे कॅमेराला मी रिक्वेस्ट करेल, पाठीमागे जरा हे करा अ, की लोक हांडे घेऊन पाणी घेऊन अ, भरायला येतात. पण आजही या ग- महाराष्ट्रामध्ये या छोट्याशा गावामध्ये पाण्याचं एवढं मोठं म्हणजे किल्लत यांना समजत नाही. स्थानिक लोकांनी सांगितलं की आम्ही तहसीलदाराच्या ऑफिसला किंवा इकडचे जे स्थानिक लोक आहेत त्यांना जाऊन सांगितलं तरीसुद्धा यांना अ, पाण्यासाठी काय प्रबंध करून देत नाही. पाणी आम्हालाच नाही तर तुम्हाला कुठून देणार असं हे लोक बोलतात. आणि त्याच्यानंतर ते बोलले ॲटलिस्ट दोन तरी आम्हाला हफ्त्यातून एक दोन तरी पाण्याच्या टांकी तरी सोडा म्हणून, तरीसुद्धा हे लोक आतापर्यंत देत नाही. ही आहे आत्ताच्या करंट दोन हजार चोवीसची परिस्थिती, जे आजही पाण्याची दिक्कल आणि कल्लेता दिसत आहे त्या महाराष्ट्रामध्ये, या चिखलदरा गावामध्ये, जो हिल स्टेशन आहे या गावामध्ये. तर तुम्ही विचार करा की इथं काय व्हायला पाहिजे आणि काय व्हायला नाही पाहिजे. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामधून. मी एक महाराष्ट्र सैनिक म्हणून मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो की या क्षेत्रामधले जेवढी लोक आहे, आजही मी हा व्हिडिओ अपलोड करेल, त्याच्या माध्यमातून तुम्ही लोकात जास्तीत जास्त शेअर करा की या गावामध्ये किती पाण्याचा त्रास आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.